नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
आज आपण घटक सहा व्यावहारिक गणित यातील उपघटक सहा पॉईंट एक शेकडेवारी याच्याबद्दल जाणून घेऊयात. त्यातली सूत्र आणि त्याच्यावरती आधारित आपल्याला सहा पॉईंट एकमध्ये जी उदाहरणं आहेत सराव संच सहा पॉईंट एकमध्ये ती आपल्याला सोडवायची आहेत. तर आता आधी आपण शेकडेवारी <clears throat> या विषयावरती जी माहिती आहे ती आधी आपण बघूयात.
तर शेकडेवारीलाच गणितात काय म्हणतात? शतमान. शेकडे शेकडेवारी म्हणजे शेकडा, शेकडा म्हणजे काय? शंभर, शंभर म्हणजेच काय? शतमान. प्रति शेकडा टक्के या नावाने ओळखले जाते. शेकडा म्हणजे शंभर. आता जेव्हा एखाद्या संख्येची शंभरशी भागाकाराने तुलना केली जाते तेव्हा त्यास शेकडेवारी किंवा शतमान म्हणतात. म्हणजे शंभरशी भागाकाराने म्हणजे कसं की वरती एक संख्या आणि खाली शंभर, म्हणजे ते किती होतात? तेवढे टक्के. तर जेव्हा एखाद्या संख्येच्या छेदस्थानी शंभर असते तेव्हा ती संख्या टक्केवारी स्वरूपात लिहितात, म्हणजेच पंचेचाळीस छेद शंभर हे त्याचं उदाहरण आहे. म्हणजे काय येतं? पंचेचाळीस टक्के. आता एखाद्या अपूर्णांकाचं जेव्हा टक्केवारीत रूपांतर करायचं असतं तेव्हा अंश आणि छेदाला काय करायचं? समान संख्येने गुणायचं अथवा भागायचं. आता इथे पहिलं उदाहरण बघा काय आहे, तर चार छेद पंचवीस. आता याचं शंभर म्हणजे टक्क्यात कसं लिहायचं, तर मग चार गुणिले चार छेदामध्ये पंचवीस गुणिले चार, अंश छेदाला चारने गुणलं येतं इथे सोळा छेद शंभर म्हणजेच सोळा टक्के. तसंच हे पंचवीस छेद पाचशे, मग हे टक्क्यात करायचे आहेत आपल्याला, तर पंचवीस भागिले पाच आणि शंभर भागिले पाच म्हणजे पाच छेद शंभर बरोबर किती येतं? पाच टक्के. आता एखाद्या उदाहरणामध्ये संख्येचा शेकडा विचारात विचारतात तेव्हा तेव्हा चा म्हणजे गुणिले, चा चाचा अर्थ काय होतो? गुणिले असा त्याचा अर्थ होतो. आणि त्याचं उदाहरण आहे पाचशेचा दहा टक्के. दहाचा म्हणजे काय? गुणिले, म्हणजे पाचशे गुणिले दहाचे शंभर बरोबर पन्नास टक्के.
आता आपण सराव संच सहा पॉईंट एक यामधील उदाहरणांचा अभ्यास करू. त्यातील पहिला प्रश्न आहे सहाशेचे किती टक्के म्हणजे दोनशे चाळीस होतात. आता सहाशेचे एक्स टक्के म्हणजे दोनशे चाळीस, म्हणून मग आता सहाशे गुणिले एक्स टक्के बरोबर दोनशे चाळीस. मग एक्स टक्के म्हणजे किती? एक्सचे शंभर, म्हणून सहाशे गुणिले एक्सचे शंभर बरोबर दोनशे चाळीस. हे उदाहरण पुढे सोडवल्यावरती आपल्याला एक्स बरोबर चाळीस मिळतात, म्हणजेच ते किती आहेत? चाळीस टक्के. याचा पर्याय क्रमांक येतो या प्रश्नाचा दोन. आता प्रश्न क्रमांक दोन बघा काय आहे, तर सातशेचे पंचवीस टक्के म्हणजे किती? मग वरच्याप्रमाणेच आपल्याला उदाहरण सोडवायचं आहे. ते सोडवल्यावर आपल्याला उत्तर मिळतं एक्स बरोबर एकशे पंच्याहत्तर, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन बघा, एका संख्येचा तीन छेद पाच म्हणजे किती टक्के? आता तीन छेद पाच आहे, मग आता छेदात शंभर असल्याशिवाय आपण टक्के म्हणू शकत नाही अंशाला. तर आता ह्या पाचला किती गुणल्यावरती आपल्याला शंभर मिळणार आहे, तर ते वीसने गुणल्यावर मिळणार आहे. मग आपण छेदात जर वीसने गुणलं तर अंशातही आपल्याला किती निगु गुणावं लागणार आहे? वीसने गुणावं लागणार आहे. मग त्याप्रमाणे
आपण हे उदाहरण सोडवलं की आपल्याला मिळतात साठ टक्के, म्हणजे याचा पर्याय क्रमांक येतो तीन. आता पुढचा प्रश्न क्रमांक चार, सत्तरचा चाळीस टक्के बरोबर सातशेचा किती टक्के? सत्तरचा जर चाळीस टक्के तर तो सातशेचा कितवा टक्का असणार आहे? मग इथे सत्तरचा आधी आपल्याला चाळीस टक्के किती आहे तो काढून घ्यावा लागणार. मग सत सातशेचा अठ्ठावीस टक्के किती असणार आहे, तर मग त्याआधी आपल्याला शंभरचा काढावा लागणार आहे. म्हणून मग इथे आपण उदाहरण सोडवल्यावरती आपल्याला चार हे उत्तर मिळतं, म्हणजे सातशेचा तो किती असणार आहे? चार टक्के असणार आहे, जो सत्तरचा चाळीस टक्के येतो. याचा पर्याय क्रमांक येतो दोन. आता प्रश्न क्रमांक इथे पाच बघा काय आहे. त्यांनी विचारले बाराशेचा बारा एक छेद दोन म्हणजेच बारा पॉईंट पाच किंवा साडेबारा टक्के म्हणजे किती? आता आपण बाराशे गुणिले बारा पॉईंट पाच छेद शंभर केल्यावरती आपल्याला उत्तर येतं एकशे पन्नास. आता एकशे पन्नास म्हणजे काय आहे, तर पाचचा वर्ग गुणिले सहा. आता त्यांनी इथे ज्याप्रमाणे उत्तर आपल्याला विचारले प्र दिलेले आहेत त्याच्यातच आपल्याला उत्तर द्यावं लागणार आहे. म्हणून पाचचा वर्ग गुणिले सहा म्हणजेच पाचाचा वर्ग किती येतो? पंचवीस. पंचवीस गुणिले सहा किती येतात? दीडशे. म्हणून याचा पर्याय क्रमांक येतो चार.